नमस्कार. एक अहिराणी गाणं आहे, खूप छान गाणं आहे. मध्य मधल्या काळात ते गाजले होतं. ओ मनी माय ओ बबल्या इकस केसावर फुगे, आणि जोऱ्यात आवाज यायचा,
फुगेल्या फुगे केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे.
फुगे घ्या फुगे. आता हे फुगे घ्या फुगे हा शब्द मी मुद्दाम वापरतोय आणि त्याच्या पुढे जे टायटल दिलं ना, फुगे घ्या फुगे बांगलादेशी फुगे, हे जरा पुणेकरांनी नीट समजून घेतलं पाहिजे. हे काही अहिराणी फुगे विक्या नाही हा कोणी. जळगाव बिळगाव भागातून आलेला फुगे विक्या पुण्यात फिरतोय आणि तो फुगे विकतोय असा अजिबात नाही आहे. लक्षात घ्या, बांगलादेशी रोहिंग्या फुगेवाल्यांना पुण्यात आश्रय दिला जातोय आणि त्यासोबतच पिना, म्हणजे पूर्वी जे आपल्याकडं बाया फिरायच्या ना विकत, पि पिना घे, सुया घे, दाबण घे, क्लिपा घे, केसाच्या पिना घे आणि केसावर घे म्हणायच्या, तसं या धंद्यावर आक्रमण करून बांगलादेशी रोहिंग्यांनी पुणेकरांना फुगे घ्या फुगे, पिना घ्या पिना याची सवय लावून ठेवली आहे. कुठे काय सगळं सांगतोय. पुण्यातल्या डेक्कनच्या परिसराला लागून झेडब्रिज आहे आणि त्याच्या बाजूला आता एक मेट्रो स्टेशन झालंय. मुळा मुठेचं नदीपात्र आहे आणि या नदीपात्राच्या परिसरामध्ये अनेक लोकांचं वास्तव्य वाढलंय. कुठून आली लोक ही, कधी आली, कशा झोपड्या टाकून राहतात, त्यांना झोपड्या कशा टाकू दिल्या जातात, कोण राहायला जागा देतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, या झोपड्या पावसाळा आला म्हणजे भिडे पूल पाण्याखाली गेला की या झोपड्यात सुद्धा पाणी घुसतं. मग प्रशासन तात्काळ कारवाई करतं, मनपा कारवाई करते, मग त्या झोपड्या हटवल्या जातात, मग पाणी येतं, पाणी भरतं, पाणी ओसरतं आणि पाणी ओसरलं की पुन्हा झोपड्या तिथे बसतात आणि त्या झोपड्यांच्या मध्ये कोण वावरतं, कोण राहतं? कधी विचार केलाय का? पुरामुळे नुकसान झालं म्हणून नुकसान भरपाई द्या आणि पुन्हा झोपड्या टाकायला परवानगी द्या, असा दुहेरी उद्योग पुण्यात चाललाय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो, त्या पट्ट्यात हे पिनावाले, फुगेवाले, सुयावाले, दाबनवाले जे मुलींच्या गोष्टी विकतात, अत्यंत स्वस्तात विकतात, कसं परवडतं देव माय देवाला ठाऊक, कारण ड्रेसही किलोवर, सामानही किलोवर, अगदी स्वस्तात विकतात. या लोकांना तिथे आणून कोण वसवतं? बरं, बसवतं ते बसवतं, यांना तिथले ओळखपत्र कशी मिळतात, आधार कार्ड कशी मिळतात, पॅन कार्ड कसं तयार होतं, इलेक्शन कार्ड कसं तयार होतं, हा प्रश्न आहे. याचा अर्थ असा आहे, ती कागदपत्रे आणून नदीपात्रात बसविणाऱ्या लोकांना या लोकांचं मतदान हवं आहे.
आणि ज्यांना या लोकांचं मतदान निवडून येण्यासाठी हवंय ते लोक यांना तिथे आणून बसवत असतात. वॉर्ड कोणता आहे, कुणाचा आहे मला माहित नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की त्या भागातल्या लोकांच्या मतं मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते त्यापेक्षा कमी मेहनतीमध्ये ही माणसं खोटी कागदपत्र बनवून दिल्यावर पैसे पण देतात, कागदपत्र बनवून दिली म्हणून वोटिंग पण करतात आणि आपलं बल्ले बल्ले होऊन जातं. लक्षात ठेवा पुणेकरांनो, लक्षात ठेवा. कसबा या विधानसभा मतदारसंघात, म्हणजे उदाहरण म्हणून सांगतोय, हा विधानसभा मतदारसंघ वेगळा येतो, तो नदीच्या पलीकडे जातो. कसबा या विधानसभा मतदारसंघात अशा काही वस्त्या वाढल्या, वाढविण्यात आल्या की कसबा विधानसभा मतदारसंघ कसबावासियांच्या हाती उरला नाही, तो पुणेकरांच्या हाती उरला नाही, तर तो अन्य वाढलेल्या वस्त्यातील लोकांच्या हाती गेला. आता अलीकडं सिद्धार्थ शिरोळे यांचा विधानसभा मतदारसंघ शिवाजीनगर येतो. या विधानसभा मतदारसंघात ती लोक वाढतायत ज्यांचा पुण्याशी, महाराष्ट्राशी, मराठी संस्कृतीशी, भारतीयत्वाशी संबंध नाही आणि अशा माणसांना तिथे वाढू देणं म्हणजे आपला परिसर आपल्या हातून घालवणे आहे. हे जे बसवतात त्यांचे किती फायदे आहेत? मतदान मिळतं हक्काचं, त्यांच्या वास्तूंना भाडं मिळतं हक्काचं, शिवाय धंदा करू दिला म्हणून हप्ता मिळतो तो हक्काचा. एक पंथ तीन काज, तसा एक घुसखोर तीन तीन वेळा कमाई, असं साधं सरळ गणित आहे. पावसाळ्याचे दोन तीन महिने सरले की त्यानंतर पुन्हा यांना तिथे सांभाळलं जातं, कारण यांच्या तिथे राहण्याचा फायदा सर्वार्थाने होतो आहे. उलट पाण्यामुळं पूर येऊन नुकसान झालं तर नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुद्धा राबवली जाते. आणि या माणसांचे धंदे काय आहेत? फुगे विकणारे, पिना विकणारे, क्लिपा विकणारे, क्लचर विकणारे, या सगळ्या लोकांना तिथे बसू देणारे, तिथे वसू देणारे हेच आहेत.
थंडीचा मोसम सुरू झाला की निवडणुकीतील फायद्याच्या आशेनं यांना राजकीय ऊब देणारी माणसं याला जबाबदार आहेत आणि अशी जबाबदार माणसं आता पुणेकरांना शोधावी लागतील, कारण राज्यातलं सरकार सुद्धा यांना पाठीशी घालणार असेल, गृह मंत्रालय पाठीशी घालणार असेल तर अशा लोकांना काय म्हणावं? मला राज ठाकरेंचं एक वाक्य पटलेलं होतं. तसा मी राज ठाकरेंच्या देत असलेल्या माहितीचा आणि भूमिकेचा समर्थक आहे. राज ठाकरेंच्या त्या भूमिकेवरच्या कुठल्याच न घेतलेल्या केलेल्या कामावर माझा आक्षेप असतो. राज ठाकरे काय म्हणाले होते ऐका. ते बोलले होते ते Mumbai संदर्भात. आता पुण्यातही हीच पद्धत लागू आहे. रोहिंग्या आणि बांगलादेशींची संख्या वाढत चालली आहे आणि याला रोखायचं नसेल तर या सरकारला देखील त्याच पद्धतीनं जाब विचारावा लागेल ज्या पद्धतीनं आम्ही उद्धव ठाकरेंच्या सरकारला जाब विचारत होतो. नमस्कार.